लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यावर्षी श्रीराम रथोत्सव बघण्यासाठी आलेल्या महिलांच्या पावणे तीन लाखांच्या सौभाग्याच्या लेण्यावर चोरट्यांनी चांगलाच हात साफ केलाय. विशेष म्हणजे पोलीस आयुक्तांसह अनेक वरिष्ठ अधिकारी आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त असताना देखील चोरट्यांनी गळ्यातील सौभाग्याच्या लेण्यावर डल्ला मारल्याचं स्पष्ट झालंय. या चोरीच्या घटनांमुळे महिला वर्गांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेविषयी संतापाचं वातावरण पसरलंय. एकीकडे नाशिक सुरक्षित करण्याच्या दृष्टीनं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सोशल मीडियाचा आधार घेत आहेत. नागरिकांशी संवाद वाढवण्यासाठी जॉगिंग ट्रॅकवर पोलीस अधिकाऱ्यांकडून नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला जातोय. दुसरीकडे चोर शिरजोर झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. रस्त्यावर चालणाऱ्या महिलांच्या गळ्यातले मंगळसूत्र बळजबरीनं लुटून नेण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहे. घरफोडी देखील मोठ्या प्रमाणात वाढल्यानं नाशिककरांचे घरातून बाहेर पडणंच आता मुश्किल झालंय. तर दुचाकी चोरीमुळे नोकरदार वर्ग चांगलाच मेटाकुटीला आलाय. देवदर्शनासाठी वाहन मंदिराबाहेर उभं करतानाच देवदर्शनासाठी वाहन मंदिराबाहेर उभे करताच थेट वाहनातील सर्व बॅगा चोरल्या जात असल्यानं भाविकांमध्ये देखील मोठी दहशत पसरली आहे. सध्या सोन्याचे दागिन्यांनी अस्मान गाठलं असून सध्या सोन्याचे दर प्रतितोळा जवळपास पंच्याहत्तर हजारांच्या घरात गेले आहे. त्यामुळे आजच्या सोन्याच्या भावानुसार चोरीस गेलेल्या सोन्याचे मूल्यांकन केल्यास हा चोरीचा आकडा पाच लाखांच्या पुढे जाणार आहे. मात्र पोलीस दप्तरी नोंद करताना कायमच सोन्याचे जुने दर टाकून गुन्ह्याची नोंद केली जात असल्याचं दिसत आहे. त्यामुळे गुन्ह्याचे असलेले गांभीर्य मोठ्या प्रमाणात कमी असताना दिसून येत आहे. रथोत्सवाच्या आदल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी अठरा एप्रिल रोजी मालवीय चौकातील श्रीराम रथ श्री काळाराम मंदिराकडे नेण्यात येतो. यावेळी दर्शनासाठी महिलांसह भाविकांची प्रचंड गर्दी असते आणि याच गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी पाथरवट गल्लीतील हनुमान मंदिर परिसरातून माधुरी निलेश गगे, वर्षा बिपिन सिसोदिया, प्राजक्ता मयूर दुसे, प्रतीक्षा योगेश परदेशी, प्रियंका ज्ञानेश्वर कडभाने या पाच महिलांच्या गळ्यातील त्रेसष्ट हजाराचे सोन्याचे मंगळसूत्र लंपास केले आहे. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. त्यानंतर चोरट्यांनी kalaram mandir परिसरातून मनीषा भरत कदम, अनिता चंद्रशेखर लभडे, उन्नती दीपक सोनवणे, जयश्री भागेश कुंभारे, माधुरी गणेश सोनवणे, अनिता भालचंद्र साळुंके, शारदा अशोक पवार, भाग्यश्री आकाश पवार, अश्विनी गौरव पाटील, निकिता राहुल कुलधरन, पूजा राकेश शिनकर, रोहिणी संतोष कहार, राधिका प्रमोद शिंदे या महिलांच्या गळ्यातील बहात्तर ग्रॅम वजनाच्या दोन लाख सोळा हजाराच्या मंगळसूत्रावर डल्ला मारलाय. अवघ्या चोवीस तासात चोरट्यांनी दोन लाख एकोणऐंशी हजार रुपयांच्या दागिन्यांवर पोलीस बंदोबस्तामध्ये डल्ला मारल्याचं स्पष्ट झालंय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.